ते यार या ठिकाणी बघा, आम्ही मांडवगड चढत असताना ना आम्हाला एक रामसेना भेटलेली आहे. ही जी आहे हा हे रामसेना आहे.
परिक्रमेतले सगळे हे साथीदार आहेत.
रामसेनाला भेटण्यासाठी आम्ही इथं थोडासा विसावा घेतोय.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर हे बघा हे रामसेना, हे
बघा राम सेना आली म्हणा.
सगळे वगैरे टाका म्हणा, टाका
रामसेना बघा. नर्मदे हर.
ए दादा, चपाती होती.
हा धर
टाका द्या ना मग.
द्या द्या द्या, काय असेल ते द्या. नर्मदे हर.
रामसेनाला दाखव बाबा. थोडं खाली थोडं
नर्मदे हर. कसे बघते नर्मदा हर म्हणलं की लगेच
पाणी पण घ्यावं बरोबर.
बिस्किट टाकलं पण एकानेच खाल्लं एकटेच. अय यार काय
मी ती न्यायला आली. ए बाबा ए, काय नाही इकडे आमच्याकडे पण जटे नको करू.
<laughs> त्यांना वाटतंय खायला आहे आमच्याकडे, त्यामुळे सगळी गँग आली.
निघायला.
मामा पुढं जाऊन टाका.
लांब जा, लांब जा हो.
अरे तसलं नका टाकू.
ते इकडे इकडे करतो.
हा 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 राईट राईट राईट. अरे ते पिशवी ओढून नाही बसले.
अरे बाबा हे मोठ्या
हे कुणालाच खाऊन द्या नाही पुस्तुले. फेकू नका म्हणा, हातात द्या की.
काय माणूस आहे. थांबे बाबा ओढशील.
<laughs> लाका <laughs>
हे मामा घाबरते त्यांना.
नाही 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 तिकडे टाकले ते येते नाही ना इकडे. हे मोठ्याले खाऊ देत नाही.
आयो <laughs> माझ्या घेता काय त्यांची. <laughs>
तर छोटिया
आयो <laughs>
रामसेना
आयो रा बघितलं की नाही घेताय लागणार.
बिस्किट.
होय, तो चिडतोय माझ्यावरती, चिडलाय, त्याला खायला भेटलं तर.
हा ती घेईन हे तर हेच करून
दे इकडे माझ्याकडे,
राम जानकी हूँ
त्यांच्याकडे ते हातात टाकते राईट.
तुमच्या हाताने करा करा करून.
मैं. दादा
हा हेच काऊन घेता येईल का?
चाल.
मागल्याला द्या, मागला अंगा उडी आणि नाही तर
नाही मध्ये उभा राहणार. वाटत का?
नाही तेच बेटा.
हे खाता ये ना, टेन्शन घे.
ते माणसाला दिसतंय. <laughs> हायला बेत येत.
आता कसं
नर्मदे हर. आम्हाला रस्त्याने मांडवगडला जाताना डोंगरात घाट चढत असताना संपूर्ण वानरसेना भेटली.
या ठिकाणी ती बघा रामसेना. तुला मागाशी देत होतो ना,
या वानरसेनाला थोडं सोबत खायला होतं, सोबत खायला होतं, ती सोबतचं त्यांना खायला दिलं.
या वानर सेनेचा राजा आहे वर्धन.
काय काय माणसाळे ते हातातून घ्यायला लागलेत, जवळ यायला लागलेत, पण कायला काय देतो ती कळा नाही, त्यामुळं ते लांब लांब पळायला लागलेत.
इकडे दाखव. वा, हा ओरडतोय,
<laughs>
हा ओरडतोय
दात खातोय त्याला.
रामसेना. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आम्ही मांडवगड चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि आहे ना जो आम्ही जो आहे ह्या सडक मार्ग आहे आणि दुसरा एक पगदंडी मार्ग पण आहे, दोन मार्ग आहे. कारण आम्हाला जे धरमपूरला जायचं होतं म्हणून ह्या ठिकाणावरून आम्ही आहे ना चालत जो सडक मार्ग घेतलेला आहे, सडक मार्ग चाललेलो आहे. या ठिकाणावरून आम्हाला जे पुढं डोंगर दिसतो ना, ह्या डोंगरावरती ह्या पहाड़ी पे एक ऊपर चढ़ने का है, बहुत बड़ी चढ़ाई है वो, अ, सात ते आठ किलोमीटर की चढाई आहे. तर त्याच्या वर त्या वर आम्हाला वरती चढायचं आहे. आणि ह्या ठिकाणावरून वरती गेल्याच्या नंतर आम्हाला आहे ना एक रेवाकुंड राम, ज्या राम लक्ष्मण सीता यांचंही एक भव्य मंदिर आहे, तीर्थ आहे. आणि आम्हाला रूपमती राणी यांचा महल आहे.
नुसतं चढ आहे आता.
आपण आहे ना अजून काही ठिकाण बघायचे आहेत. आणि हे घनदाट जंगल आहे. ह्या जंगलामधून आत्ता आम्ही एक पाणी भरून घेतलं मी कमंडोलामध्ये. आणि या जंगलातून ह्या ज्या पिण्यासाठी पाणी एवढं गोड पाणी आहे ह्या ठिकाणी जे पाणी पि पिण्यासाठी घेतलं आहे ते, आणि खरोखर अप्रतिम गोड पाणी आहे. आपल्याला काही बिसलरीची गरज नाही किंवा काय नाही, असं जंगलातलं पाणी घेतलं आहे. आणि आत्तापर्यंत एक दोन महिने झाले आम्ही बाहेरचं पाणी पिलेलोच नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला हेच असं जे पाणी भेटन हेच प्यावं लागतं. आणि खरोखर त्या पाण्यामुळं आमचे सर्व आजार आणि जे आजार असतात हे पाणी आणि चालणे आणि जे रोजचा व्यायाम याच्यामध्ये काहीही राहत नाही. आणि परिक्रमा मैया संघ असते, मैया संघ असल्यानंतर आम्हाला अडचण पण येत नाही काही, जेवणाची, खाण्याची, कशाची पण, राहण्याची पण या ठिकाणी. तर आम्ही मांडवगड या ठिकाणी चाललेलो आहे. नर्मदे हर.
ए अरे या ठिकाणी बघा आम्ही आहे ना एका घनदाट जंगलामधून आहे ना मांडवगड चढत आहे. मांडवगड चढत असताना आहे ना आम्हाला नाही का रोड मार्ग आहे, आम्ही याच्यानंतर रोड मार्ग सोडून आहे ना पगदंडी मार्गाने वर चढणार आहे. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना पूर्ण चढ चढतोय आता. आणि हा चढ चढल्याच्या नंतर आम्ही बघा आता मांडवगड मांडवगड ह्या ठिकाणी आहे, आता चढ चढतोय आणि रोड मार्गे आहे आणि पूर्ण जंगलातून आहे, घनदाट जंगल आहे. घनदाट जंगलातून मांडवगड आहे. हा गडावरती आहे ना एक भरपूर लोकवस्ती आहे, लोकवस्ती पण राहतात, पण हॉटेल्स वगैरे सर्व सोयी आहे. कारण हा गड आहे ना, आता काही राजस्थान घ्या, एम पी घ्या, ह्या इथे आहे ना जेवढे गड असो किल्ले असो ह्या ह्या ठिकाणी आहे ना सर्व किल्ले गड आहे ना यांनी आहे ना व्यवस्थितरित्या टिकून ठेवलेले आहेत आणि त्यांची व्यवस्थित निगा राखतात करतात. त्याच्यामुळे इथं मोठमोठी गावं बसलेली आहे या ठिकाणी. हे बघा हे जे आहे त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे आता वरती चढ चढतोय. बघा नर्मदे हर ए यार. ह्या ठिकाणी बघा आम्ही जो आहे ना आता आहे ना एक जंगलातून चाललेलो आहे. जंगलामध्ये आहे ना घुसलेलो आहे. ह्या ठिकाणी बघा हा जो रोड आहे ह्या जंगलातला, ह्या जंगलातून चाललो आहे. मांडवगड ह्या ठिकाणी चाललो आहे आणि हा रोड आहे ना तो हे असा या ठिकाणी असं चाललो आहे. हा रोड आहे या ठिकाणी बघा हवे पूर्ण. आणि इथे आहे ना एक आहे सागाचे झाडं पूर्ण आहे, सागाचं जंगल आहे सर्व मांडवगड आहे. आणि आम्ही आहे ना दोघं जण आहे त्या ठिकाणी ज्याचे चाललो आहे ते. हे बघा माणूस दिसतोय तुम्हाला? हा दिसला दिसला, मला पण दिसला. ठीक आहे. आणि वरती परत आपल्याला एक जो येणार आहे ना तो रोड लगेच येणार आहे. हा एक आहे ना आम्ही जो ना थोडा थोडा शॉर्टकट मारत मारत आहे ना चाललेलो आहे, कारण आम्ही पायी असल्यामुळं आम्हाला मारता येतो, गाडी असल्यामुळं मारू शकत नाही शॉर्टकट, कारण इथून गाडी चढू शकत नाही. हो का असं जंगल. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा आता मी आहे ना जे चाललो आहे थोडासा रोड सोडून आतमध्ये आलो आहे आणि हे जे आहे एक हे जंगल आहे आणि ह्या जंगलात आहे मी. ह्या जंगलातून मी थोडा थोडा रोड काढत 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 आहे ना वर चढणार आहे आणि मला थोडा रोड लागेल. ह्या रोड मार्गे मी वरती जाणार आहे. रोडनी ह्या जंगलातून, हे असं जंगल आहे, ह्या जंगलात आहे आता मी आणि ह्या जंगलात बघूया.
या पूर्ण जंगलात आहे आणि हे जे घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलातून मी हे बघा हे असा एक मार्ग काढत आहे. त्या मार्गे मी जंगलातून रोड शोधत शोधत एक मला जे जायचं आहे ते या ठिकाणी जे चाललो आहे ते रस्त्यावरती चाललो आहे, रोड आहे आणि ह्या रोडवरती मी चाललेलो आहे ह्या ठिकाणावरून. हे पहा, हे या ठिकाणी हे असं जंगल आहे आणि ह्या जंगलात मी या ठिकाणावरून इथं जाणार आहे. आणि एक एक असं जंगल आहे का जंगलातून चालायला पण आहे ना खरोखर बरं वाटतं. आणि एक जंगलातून चालायचं, यायचं, जायचं म्हणजे एक विशेष आहे. हे नर्मदा परिक्रमा जो करतो त्यावेळेसच त्याला सर्व काय असं बघायला भेटतं किंवा किनारा मार्गे किंवा ह्या ज्या पायी चालतो त्यालाच बघायला भेटतं. जो गाडीने करतो अक्षरशः त्याला काही अशा काही बघायला भेटत नाही. आणि एक आहे ह्या ठिकाणी जे मी चाललो आहे ना हे सर्व सागाचं जंगल आहे. हे पहा, ह्या सागाच्या जंगलात आहे मी आणि या सागाच्या जंगलातूनच मी असा रोड शोधत शोधत इथं तो वर रस्त्यावरती जाणार आहे. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा मी आत्ता आहे ना ह्या मांडवगड ह्या जंगलामध्ये, मांडवगड हा मोठा गड आहे, ह्या गडाच्या ह्याच्यामध्ये मी आहे आता ह्या ठिकाणावरून. आणि ते जे मी जाणार आहे मांडवगडमध्ये आणि ह्या जंगलात आहे मी आणि या जंगलातून वर थांबणार आहे मांडवगड ह्या ठिकाणी. आज मी तिथे थांबणार आहे आणि अजून काही आपल्याला बघण्यासारखं आहे ना भरपूर काही आहे. आणि पुढं मी माझ्या परिक्रमेची सुरुवात करणार आहे. देर या ठिकाणी आपण पाहतो हे जे आहे ना मांडवगड आहे. मांडवगडच्या वरती आपण आलेलो आहे. अजूनही वरती आहे ना चढतोच आहे, अजून भरपूर वर लागणार आहे. आणि इथून जे आपल्याला पाणी दिसतंय ते पाणी आहे ना जे आहे ना हे जे इकडचं एक तलाव आहे त्याच्या पुढं जे पाणी दिसतंय आपल्याला, तर ह्या ठिकाणी आहे ना जे पाणी दिसतंय ना तुम्हाला हे नर्मदा मैया, नर्मदा मैयाचं आहे ना ह्या ठिकाणावरून जे आपण पाहतो ना ते वरूनही जास्त पाणी दिसणार आणि हे ह्या ठिकाणावरून दिसते. आणि हेच आपल्याला आहे ना जी रुपमती राणी आहे ना इथून वरून म मैयाचं दर्शन घ्यायचे आणि मग जेवण करायची. आणि हा जो आपण जवळजवळ किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे आता आपल्याला ग- मांडवगड आणि इथं भरपूर आपल्याला जे बघण्यासारखे पॉईंट लागणार आहेत आणि ह्या पॉईंटवरून आपण सर्व काही बघणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण ज्यावेळेस चालत येतो परिक्रमा हा मांडवगड रोडवरती, इथं एवढी भारी सावली आहे ना बसण्यासाठी, आल्याच्या नंतर एवढं थंड वातावरण लागतं. आणि इथून आपल्याला जेवढे आहे ना खाली बघण्यासाठी आहे ना पूर्ण आहे ना असे पॉईंट आहेत मस्त.
एक दृश्य असं अप्रतिम दृश्य इथून आपल्याला बघायला भेटतं. आणि खाली जेवढ्या वरती आपण आलो आहे ना, ते वरचं वरून आहे ना खा म्हणजे वर आल्याच्या नंतर सर्व ठिकाण बघायला भेटते या ठिकाणावरून. नर्मदे नर्मदे या ठिकाणावरून आम्ही आहे ना एक आहे ना, हे बघा इथं किल्ल्याची तटबंदी आहे आणि इकडनं आणि इकडनं दोन्हीच्या याच्यातून मधून रस्ता आहे. हा डोंगर आहे ना स- सध्या तोडून हा रोड बनवलेला आहे या ठिकाणावरून. आणि वरती आहे ना आमच्या जो आमच्या त्या डोक्याच्या वरती हा किल्ला आहे आणि किल्ल्याच्या खालून असा रोड आहे. या ठिकाणावरून आम्ही चाललेलो आहे. हे पहा या ठिकाणावरून नर्मदे.